नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आता जरा अपडेट द्यायला लेट झालं, कारण जरा आपल्या कॅमेरा दुरुस्तीला आपल्याला कोल्हापूरला जायला लागलेलं, पण काही कॅमेरा दुरुस्त झाला नाही आपला. कारण आता 9 तारखेच्या ज्या भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं आहे तिथं आता पोचण्याचा मार्ग तर तुम्हाला सांगितले, त्याचप्रमाणे पट्टा कसा होता काय ते सगळं तुम्हाला सांगितलंच, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असाच. आता थोडक्यात महत्त्वाचं म्हणजे गाड्या आता किती झाल्यात, कारण परवा आपण मुलाखत घेतली तेव्हा गाड्या होत्या 13, तर आत्तापर्यंत तर चौकशी केली तसं तर गाड्या 15 आहेत. तर आता गाड्या 15 झाल्यात. तर आता कुठली कुठली बैलं पण आहे ती थोडक्यात सांगतो, पहिरं आता काय सांगत नाही, कारण कसं झालं मला एक मालक काय म्हणलं की पहिरं काय सांगू नका, सोशल मीडियावरनं काय कळालं तर कळू दे, पण तुम्ही परस्पर सांगू नका, कारण कोण मालक नाराज होतंय किंवा कोण काय होतंय कसं होतंय. पहिरं जे आता थोडक्यात सांगायचं झालं तर जरा दैवी विषय पण येतोय, आता खुलून सांगू शकत नाही आपण सगळ्याच गोष्टी. लिंबू इतर प्रकार होत्यात पैऱ्याच्या बाबतीत किंवा काय, त्यामुळे आपण पैरं काय सांगत नाही, त्यामुळं जरा प्रेक्षक नाराज होतील, पण समजून घ्या तुम्ही माझा काय अडचण आहे ती पैरं न सांगायचा आता विषय. तर आता जनरलला तर कुठली कुठली बैलं पळणार सांगतो. तर आता हरण्या बैल पळणार आहे, तसंच संदीपदादांचा हरण्या पळणार आहे, भाऊदादांचा हेलिकॉप्टर बैजा पळणार आहे, त्याचप्रमाणे प्रमोददादा तसंच सुजितदादा वसगडे, अजितदादा वसगडे यांचा शूटर बैजा पळणार आहे, बोंद्रे सरकार यांचा बुलेट चेब्या पळणार आहे, त्याचप्रमाणे सांगोला राजा पळणार आहे, तसंच ब्रेकपेल पाहिजा राजूदा पाटील यांचा ब्रेकपेल पाहिजा पळणार आहे, त्याचप्रमाणे बंडाभाऊ हसबे यांचं भुजार नाग्याची तब्येत ठीक नव्हती, पण आता तिची रिकव्हरी पण झाली आहे, त्यामुळे बंडाभाऊ म्हणतात की पळल बैल. तर आपण नक्कीच देवाकडे प्रार्थना करू की लवकरात लवकर बैल कव्हर होऊन पळायला आपल्याला पट्ट्यावर येईल. तर आता सलगर कायाची गाडी पण पळणार आहे असं ऐकायला मिळाले, प्रवेशपीची पण जुनी झाल्या बऱ्यापैकी, आता बघू काय काय होते. त्याचप्रमाणे करंजे शेट यांचा गजा आहे, संतोषराव पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदर्या पळणार आहे, त्याचप्रमाणे गजा पळणार आहे आपलं करंजे ह्याचा करंजे गजाचं काय सांगितलंच आपण, तसंच बाशिंग बोरा पण पळणार असं ऐकायला मिळालं. त्याचप्रमाणे रॉकेट बैजा असेल काय, रमेश नानांचा बकासूर आणि राम्या पण पळायची शक्यता आहे, गाडी नोंदच आहे त्यामध्ये ती पळणारच आहे. तसंच आता अजून कुठली बैलर आली, तांबडा हरण्या पण ऐकायला मिळाली की गाडी नोंद झाल्या म्हणून. तसंच कोल्हापूर बुंड पळणार आहे, त्याचप्रमाणे कोल्हापूर राजा आहे, टोपकर साहेबांचा चिमण्या आहे, तसेच स्टार वशा जनरलला पळणार आहे, तसेच दानोळीची गाडी जी सचिन मदने यांची गाडी आहे ती पण जनरलला पळणार आहे. तर आता आपण काय चिठ्ठी आपल्या पुढं काय नाही आहे, पण जसं आठवतील आठवतील तसं नावं सांगितलं आहे, तर एका दुसरं नाव राहिलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्याचप्रमाणे पाचगाव छबे आहे, दानवाड काळा आहे, दाजी पाटील यांचं पाचगाव छब्या, तसेच प्रकाशदादा यांचं दानवाड काळं, प्रकाशदादा देवकाते यांचं तांबडा हरण्या, तसंच अजून सराटी फाकड्या आहे विजुदांचा, त्याचप्रमाणे साहेबांचा हरण्या आहे, साहेब हरण्या, जंगम साहेब यांचा ही गाडी पळणार आहे. तर 15 गाड्या झाल्यात, आता अनेकदा सांगतो, तर 15 गाड्या झाल्यात, आता नको पैरं सांगायलाच नको, अडचण समजून घ्या. कारण पैरं कसं आहे, इतर सोशल मीडियावर काय येत असलं तर ते आता तुम्ही ते दुजरा आपण काही देऊ शकत नाही, कारण कसं आहे इतर काय अडचणी असतात. मला पण सांगायला मी आता सांगणार होतो पैरं यावेळी आवर्जून, पण जरा पैरं सांगायला नसते लवकरात लवकर. पट्ट्यावर तुम्हाला आल्यावर सरप्राईज मिळत असते एका दुसऱ्या पैऱ्याचं किंवा काय, तर पट्ट्यावर येऊन तुम्ही बघाच पैरं आठवणीनं. फक्त मित्रांनो कळकळीची विनंती आहे प्रेक्षकांना की आपली काळजी घेऊन मैदान बघा. मैदान आपल्यामुळं घाण होईल याचं असं गालबोट आपल्या बैलांचं आवडत्या बैलांना लागू नये. कसं आहे, बैलं कॅन्सल झाली किंवा एखाद्या पब्लिकमुळं किंवा काय अडचणीमुळं कॅन्सल झाली तर मालकाला 3-3 लाख रुपये प्रवेश फी भरल्या. कसं आहे, 3 लाख रुपये ही लई मोठी गोष्ट आहे आणि त्यातल्या त्यात जर का नंबर हुकला किंवा काय झालं तर ते दुःख लई मोठं आहे. कारण मालक ह्या मैदानासाठी भरपूर महिने कष्ट केला आहे, किती किती कुणाच्या पैऱ्यासाठी पाया पडायला लागतात ते मालकाला माहीत आहे. काय काय गाडीवानांची जुळणी कशी करायला लागत्या, तिथंपर्यंत गाडी उतरूस्तवर काय त्याच्या मागं कष्ट आहेत, ते कष्ट कुठं तर वाया घालवू नका. हीच कळकळीची म्हणजे तुमच्या आता हातापाया पडायला लागल्या तर लागू दे, पण तेवढं तुमच्यामुळे कुठलं मैदान घाणू नये, आडवं तेडवं पळू नका, एका ठिकाणी सेफ राहून मैदान बघा. वयस्कर माणसांनी इकडं तिकडं गर्दीच्या ठिकाणी जास्त जाऊ नका. तोडातोडी चेंगराचेंगरी झाली तर उगीच कुठला अनर्थ घडू नये आणि मैदानाला काय गालबोट लागू नये. बारक्या पोरासनी आणताना सकट तुम्ही जरा काळजी घेऊन आणा. कसं आहे, जास्त करून बारक्या पोरासनी रविवार आहे, सुट्टी आहे, मागं लागला आहे, चल की चल असू दे असलं म्हणून काही बारक्या पोरासनी आणू नका. अखंड दिवसभर ऊन आहे, तिथं कुठं झाड नाही पट्ट्यावर, तुम्ही ड्रोनचं शूट बघितलायसाच. येताना जर का लय उन्हाचा त्रास होत असेल तर छत्र्यातून घेऊन या, पाण्याची व्यवस्था बघा, तिथे बिसलेरी येते अवेलेबल असतीलच, विकत घ्यायला लागतील त्या. खाण्याची पण व्यवस्था असेल, पण तरी पण जेवणाचं डबं किंवा काय आपल्या परीने जे काय होते ते करा. आता आणि काय जास्त काय सांगत बसत नाही. आवर्जून या 9 तारखेला आणि आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त आपण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण आपली मोटरसायकलनं शूटिंग नसणार आहे त्यामध्ये, कारण पब्लिकमुळं जर का मोटरसायकल अडकली, पब्लिकनं वाट नाही दिली तर बैलगाड्यांचा खोळंबा व्हायला नको, हे एकमेव उद्देश डोक्यात ठेवून आपण ह्या मैदानाला थांबणार आहे. आणि आपण कमिटीची परवानगी सकट मागायला गेलो नाही आणि जरी मिळत असली तरी सकट आपण शूटिंग करणार नाही, कारण कसं आहे आपल्यामुळे एखाद्या गाडीचा खोळंबा व्हायला नको, कारण मालकाची तयारी भरपूर दिवस झालं चालू असते आणि त्याच्यामुळे कुठं तर अडचणी यायला नकोत. तर आवर्जून मैदानाला या, आपल्या काळजीने या, आपल्या मोटरसायकलची काळजी घ्या, परत ना आपली काळजी घ्या. कुठं तर आडवं पडून गाड्यांना अडचण करू नका, स्वतःला काय अडचण करू नका. पट्टा पैसा आहे, भरपूर ठिकाणी बघायला जागा आहेत, उंच ठिकाणं आहेत थोडी थोडी, तिथं राहून बघा.
धन्यवाद मित्रांनो. आता बैल कुठली आहे ती सांगितली. एका दुसरा बैल जर का राहिला असेल तर माफ करा. बोंद्रे सरकार यांचे अजून एक राहिलं महत्वाचं, पाकड्या आणि त्यो SK Nagas घेतलेला तो पण बैल पळणार आहे. तर असे आठवतील आठवतील तशी बैल सांगितल्यात. एका दुसरं जर का राहिलं असेल तर तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये सांगा जे तुम्हाला माहिती असेल ते, कारण 15 गाड्या म्हणल्यावर बऱ्यापैकी आपण सांगितल्यात बैल. कसं आहे, आता हातात काही लिस्ट नसल्यामुळं काय आपण ॲक्युरेट बाबा सांगू शकत नाही की लगे पटापट लिस्ट काढले आणि लिहून हे केले. जसं आठवतील, जसं जसं बैल आठवतील तशी सांगितले. ज्या ज्या मालकांसोबत माझं बोलणं झालंय की पळणार आहे का, पळणार आहे का, मी कुठल्याही मालकाला पैरं विचारलं नाही आत्तापर्यंत आणि कधीच विचारत नाही मालकाला. कुठल्या पण मालकानं सांगावं, पैरं मी विचारत नाही आणि कसं आहे मालक पण सांगत नाहीत आणि शक्यतो मी विचारतच नाही पैरं. त्यामुळं त्या बाबतीत तेवढं माफ करा, पैरं काय आपण सांगू शकलो नाही, त्याला अनेक मोठी कारणं आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.